दौंडच्या सोन्याने जेव्हा राज्याच्या कृषीमंत्र्यांचा मुका घेतला, गेल्या वर्षी आमदार रोहित पवारांचा, तर यावेळेस माणिकराव कोकाटेंचा या सोन्याने मुका घेतला आणि याची परिसरात चर्चा झाली. मुका घेणारा बैल म्हणून दौंड तालुक्यातल्या नंदादेवी येथील संतोष कोकणेंचा हा बैल सगळ्यांनाच माहीत झाला आहे. राज्याच्या वेगवेगळ्या भागात हा प्रदर्शनासाठी जातो. सोन्या आणि मोन्या ही त्यांची नावे आहेत.
हा आपला सोन्या आहे, संतोष बापूराव कोकणे, राहणार नंदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. हा सोन्या कोल्हापूर, सातारा, परत शिर्डीमध्ये, मोशीमध्ये, बीड परळीमध्ये आणि पारनेरमध्ये, आपल्या महाराष्ट्र भारतात मोठं जे प्रदर्शन होतं हे आपल्या बारामतीमध्ये, तिथं त्याचा पहिला नंबर आलेला आहे. आणि त्याला म्हणजे सर्व बोललेलं समजतं. दादांचा पप्पी घे म्हणलं की पप्पी घेणार. कुठलाही जरी माणूस इथं आला तरी दादांचे पप्पी घे म्हणलं की घेणार. पाय जुळून उभा राहा, पाटा उभा राहा, असं सर्व त्याला म्हणजे बोललेलं. लहान मुलाला जसं आपण वळण लावतो त्या पद्धतीने लहानपणापासून त्याला आपण शिक्षण दिलेलं आहे. हा छोटा 9 महिन्याचा असताना आम्ही पंढरपूर सांगलीवरून सोन्या आणि तो मोन्या हा आणलेला होता. तर जसं आता हा 6 दाती आहे, म्हणजे 4.5 वर्षाचा झालेला आहे. दोन्ही बी 4.5 वर्षाचे झालेले आहेत. तर तो मामा आणि हा भाचा आहे, म्हणजे मामा भाच्याची जी जोड असते ती दारामध्ये भाग्यवंतच ठरले जाते. त्याच्यामुळं हा 51 लाखाला मागणी झालेली आहे आणि त्याला 50 लाखाला मागणी झालेली आहे. आणि आम्ही म्हणजे मुलांप्रमाणे त्यांना चारा पाणी, सकाळचं आपण उठलो की त्यांना व्यायामाला 2 किलोमीटर घेऊन जातो आणि व्यायामानंतर आल्यानंतर आपल्या लिंबाचा पाला जे असतो तो कडू पाला आपण त्यांना खाऊ घालतो. पाला खाल्ल्याच्या नंतर आपली ऊसाची कांडी बनवतो. कांडी बनवून त्यांचं एक एक टप आपण त्यांना रसाप्रमाणे जसं शरीरामध्ये पूर्ण त्यांना हे होतं, म्हणजे ताकद आल्यागत होतं, कॅल्शियम तयार होतं आणि कॅल्शियम झाल्यानंतर त्यांची जी फिटनेसपणा जे राहतो ते व्यवस्थित राहतो. आणि त्याच्यानंतर मग मका, कुटी मका, त्याच्यामध्ये भरडामध्ये काजू, बदाम हे बाकीचा चारा. साधारण सोन्याला एका दिवसाला 2000 रुपये खर्च येतो, म्हणजे दोन्हीला 4000 रुपये खर्च येतो. आणि बाकी ठिकाणी आपल्या सर्व ठिकाणी म्हणजे त्यांना आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि व कर्नाटकामध्ये ह्यो असा एकच बैल की सोन्या, की त्याला बोललेलं सर्व समजतं. सोन्या आणि मोन्या. मोन्याला बी तसंच पूर्ण ट्रेनिंग, म्हणजे पप्पी घे म्हणलं की मोन्या बी घेणार, म्हणजे लहानपणापासून त्याचं बी ट्रेनिंग केलेलं आहे. पण सोन्या म्हणजे आपल्या रोहितदादाचा आवडीचा बैल म्हणजे सोन्या.
बैल आणि बैलगाडा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा, आत्मीयतेचा, आपुलकीचा आणि शेतीतल्या सौंदर्याचा देखील भाग. साहजिकच या बैलांना जोपासण्यासाठी, सांभाळण्यासाठी कितीही खर्च आला तरी शेतकरी का करतो याचं हे तुम्हाला उत्तर मिळालं असेल. दौंड तालुक्यातल्या नंदादेवीतला हा सोन्या आणि मोन्या या राज्यातल्या विविध भागातील शेतकऱ्यांसाठी आकर्षणाचा भाग बनले आहेत.